आत्ताच मी आदरणीय लोकनेते सुरेश अण्णा धस यांच्याविषयी एक आक्षेपार्ह पोस्ट पाहिली. आपल्या आपण छत्रपती शिवाजी महाराजाच्या महाराष्ट्रामध्ये राहतो. मराठवाडा ही तर संतांचीच भूमी आहे, परंतु राजकारणामध्ये इकडं तिकडं चालू असतं. परंतु आपण एखाद्याच्या कुटुंबाबद्दल किंवा आमच्या लोकनेत्याच्या कुटुंबाबद्दल जर चुकीचं बोलत असाल, आपली ही सं याचा अर्थ तुमच्याकडे या कुटुंबाचे, तुमच्या आईवडिलांचे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे संस्कार निश्चितच आपल्यावर नाहीत आणि आपल्या कुटुंबियाचे आणि आईवडिलांचे सुद्धा संस्कार आपल्यावर नाहीत. तुम्हाला योग्य वेळी योग्य भाषेत किंवा तुमच्याही भाषेत आम्हाला उत्तर देता येतं, परंतु आमच्यावर छत्रपती शिवाजी महाराज आणि तसेच आमचे आईवडील व संतांचे संस्कार आमच्यावर असल्यामुळं आम्ही तुम्हाला त्या भाषेत उत्तर देत नाहीत. आणि तुम्हाला जर त्याच भाषेत उत्तर पाहिजे असेल तर समोरासमोर येऊन माझ्याशी चर्चा करा, समोर येऊन बोला, त्याचं तुमच्याच योग्य भाषेत उत्तर दिले जाईल, एवढंच सांगतो. आणि आमच्या आदरणीय सुरेश अण्णा धस यांच्याविषयी जे जे चुकीचं बोलतील त्यांना योग्य वेळी योग्य शिक्षा दिली जाईल, एवढंच सांगतो आणि धन्यवाद.